रविवारी मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा. कोकणातही मुसळधार पावसाचा अंदाज. हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रविवारी पंढरपूर दौऱ्यावरती. आषाढी यात्रेच्या पूर्वतयारीसह पाहणी दौरा. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार. पेनसिल्व्हेनियाच्या प्रचारसभेमध्ये गोळीबार. 2 हल्लेखोर जागीच ठार. अपप्रचार करणारे खरे देशाचे शत्रू, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोधकांना सुनावलं. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विश्वास. मुंबईवर मोदींचे अनंत उपकार, विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. सारसबागेमध्ये दणक्यामध्ये गणेश पूजन. सारसबागेमध्ये मुसलमानांच्या घुसखोरीचा सामूहिक निषेध. पुण्यामध्ये शेकडो हिंदू सारसबागेमध्ये एकवटले. विशाळगडाला अपवित्र होऊ देणार नाही, संभाजीराजेंचा इशारा. कोल्हापुरात 29 जुलैपर्यंत जमावबंदी. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावरती रविवारी मेगा ब्लॉक. अभियांत्रिकी कामामुळे मेगा ब्लॉक. पश्चिम रेल्वेवरती मात्र मेगा ब्लॉक नाही.